हे काय झालं? काय झालं?
तो गेला.
कोण गेला? कोण गेला?
तो गेला.
अ, तो कोण गेला?
काय झालं रोशनी? तो गेला.
अगे तो कोण गेला? बोथरा चोरी.
दोन हजार चोवीस गेला. दोन हजार चोवीस. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला?
गेला ना.
या आहेत त्या अक्का, यांना
जा आता.
हा,
चल तिकडे.
ह्या ह्या हे नाही का?
मी नव्हते.
यांना चुतिया बनवून.
हे बाई बघा, साऱ्या लोकांना चुत्या बनवते आणि मला पण चुत्या बनवलाय.
पण मी सगळ्यात जास्त बनते.
अरे पण मी सगळ्यात जाते म्हणून मला वाटलं का खरं खरंच कोणतरी मरण पावलं म्हणून मी धावत गेली, नाही तर मी जाणार नाही होती.
या अक्का लवकर बंद, या अक्का लवकर बंद.
सॉरी.
दिवस राज्य नव्ह दिवसभर.
बाय, आता येऊ येऊ.
यायचं यायचं जास्त चालतं.
हो.
हा.
मी आज हे भाजी बनवली.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा
नाही, भाजीचं नाही सांगू.
नाही, असंच करा.
वाटला तर प्लीज
मी आता पायऱ्या उतरून राहिली, मग माझ्या बाजूची कशी
हो.
कमेंटमध्ये नक्की सांगा आणि
आहे तिला आता बोलवीन.
आता नाही,
चॅनलला
ते बी
आधी म्हणीन
लाईक
खाना खाईन, मी बी खाईन,
बघा मी आता पायऱ्या उतरत आहे, माझ्या एक पाय दुखून आणि मी उतरत आहे.
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.